update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा. शहरातील मराठी पत्रकार संघात शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त पत्रकार भवनात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त जिंतूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार मे माजी प्रमुख पाहुणे तहसीलदार राजेश सरवदे, उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोफणे, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके, नायब तहसीलदार प्रशांत राखे, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षा प्रेक्षा भांबळे, गटशिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, डॉक्टर जुनेद खान, गणेश इलग, रंजना देवशी, आशा खिल्लारे, संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रेक्षा भाबळे म्हणाल्या की वृत्तपत्र समाजाचे दर्पण आहे. समाजाचे दुःख, वेदना, समस्या आपल्या लेखणीने सदासर्वकाळ मांडतच असतो. अशावेळी जीवाची पर्वा न करता आजच्या जगाला आलेले व्यावहारिक स्वरूप पाहता पत्रकारांच्या मनातील सुप्त इच्छा, आकांक्षा, वेदना समाजाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे म्हणाले की लोकशाहीमध्ये पत्रकारांचे स्थान अभेद्य आहे. ब्रिटिश काळात दर्पण हे अन्यायाला वाचा फोडणारे असे वृत्तपत्र तयार झाल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. तर दर्पण या नावातच सर्व काही आहे. त्या काळातील पत्रकारिता आणि आताच्या पत्रकारितेचे स्वरूप बदलले असून मीडियामध्ये तंत्रज्ञान वाढल्याची माहितीही त्यांनी आपल्या मनोगतच्या माध्यमातून सांगितली. पत्रकारांनी आपली लेखणी अबाधित ठेवण्याचे काम मराठी वृत्तपत्रसृष्टीमध्ये कायम ठेवल्याचे सांगितले. पत्रकारिता क्षेत्र नवनवीन बदल आणि आव्हाने पेलण्यासाठी सक्षम असल्याचे आजपर्यंतच्या प्रवासातून दिसून आल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संघाचे अध्यक्ष म्हणाले की वृत्तपत्रे, समाजमाध्यमांवर विश्वास ठेवणारा मोठा वर्ग अस्तित्वात आहे. पत्रकारांच्या सुप्त वेदना समजून घेऊन शासनाने धोरणात आमूलाग्र बदल करावा. पत्रकारांना कायमस्वरूपी हक्काचे निवासस्थान, जीवनात स्थैर्य येण्यासाठी अर्थकारणाला गती दिल्यास सहाय्य लाभेल. शासनाने पुढाकार घेऊन पत्रकारांसाठी प्रोत्साहनपर मदत तातडीने जाहीर करावी, अशी आग्रही मागणीही यावेळी त्यांनी केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे कार्याध्यक्ष बालाजी शिंदे, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, महेश देशमुख, शेख अहमद यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहजाद पठाण तर आभार शेख अलीम यांनी मानले. प्रतिनिधी अहमद शेख.